मंडळी आपण शेवटी इथं आलो तरवाडीमध्ये. काय दादा? आणि दादा जाम रागवलेत, पाऊस वाढलाय, वर्ष गाडीमध्येच आहे. आणि ते बघा त्या साईडला आहे दादा. दादा आपली मागे पूजा इथंच होती ना? हा, एक मेची पूजा मंडळी इथंच होती. या ठिकाणी आपल्याला यायचं होतं. तर दादांचं घर इकडंच आहे, अंगणवाडीच्या पाठीमागे. थोडा पाऊस कमी झाला तर आपण बाहेर येऊन दादाच्या घरी जाऊ. काय दादा, बाकी रागवलाच नाहीत ना? हा, अरे बाबा.
घरी गेलं काय ते सगळं.
तर मंडळी फायनली आपण प्रवीण शेडगे दादांच्या घरी पण आलेलो आहोत. तर बघा इथं वर्षा सुद्धा बसली आहे, परी सुद्धा आहे. काय परी, कसं वाटतंय?
ये भाऊजो, आमच्या वाडीतले ना आई पण आमच्या वाडीतले पण बरं म्हणजे सात आठ जणांनी विचारलं मी, तुमच्या ते पाहुणे येईल काय?
हा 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 बरोबर
नाही म्हटलं आज येणारच. बऱ्याच जणांनी आज जामसंड्यात पण अं, विचारलं मी दुकानवाल्यांनी, जे व- मित्र परिवार आहे त्यांनी पण आज तो व्हिडिओ बघितला फेसबुकवरती.
आहे ना? हा बरोबर
त्यांनी म्हटलं की कोण होतं, म्हटलं अमुक अमुक ठिकाणचे आहेत, म्हटलं उद्या येणार म्हटलं. आज कणकवली उपस्थित आहे.
बरोबर बरोबर बरोबर. आणि गडबड आमची अशी झाली की आम्ही जिथं गेलो तिथं थांबवलं, त्यामुळे थांबावं लागलं. तर कसं त्यांना हे आपण पुढे जाणार, अशी गडबड. हा, मी बोला मी शेवटचा स्टॉप तुमच्याकडे घेऊ. हा, आणि इकडनं मग बोललो उद्या निघू.
उद्या होय.
मग <laughs> अरे आहे की नाही वर्षा?
उद्या काय आम्ही आता लॉक लावणार आता ब्रिज येणार आहे.
अहो पाठी बाहेरून मग आम्हाला बाहेर उभं ठेवा, माझी आम्हाला बाहेर ठेवा, मग लॉक करा.
आणि बाहेर हा ना
नाही मग आम्ही कुठं राहायचा मग?
घरात एवढा घरा मोठा वाडीतल्यानी.
<laughs> शेडगेदादांच्या घरी तर आलोय आणि त्यांना मी बरेच वेळा येतोय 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 करतोय, पण तुम्हाला सांगू का, गावी येण्याचं काही कारणच नव्हतं.
हम्म. हं.
आम्ही तुमच्याकडेच आलो होतो.
हं.
आता ते आपल्या ज्या ताई आहेत ना, त्यासुद्धा म्हणतात ना की योगायोग झाला आमचा, की ते सुद्धा आम्हाला तिथं भेटले, त्यांनी व्हिडिओ पाहिली आणि आम्ही कणकवलीमध्ये उतरणार.
हं. व्हिडिओ टाकलास तरच फसला.
हो, मग तिथे सर्वांना माहिती पडलं की बाबा चला आलेत म्हणून. मग ताईनं मग गाडी वाढवून दिली स्टेशनलाच.
हम्म.
मग आम्ही त्यांच्या घरी गेलो, मला वाटतं त्यांना भेटू आणि आपण निघू, वाटेला लागू, पण ताई काय सोडत नाहीत. अशाचा भाग. तर आपण आलोय.
काल मी जामसंड्याला दोन वाजेपर्यंत होतो.
तर आता आपण तिथं कुठं बसलोय मी आता, म्हणजे कुठं आपण आलोय आता, मी आम्ही आलोय तरवाडीमध्ये.
तरवाडी, जामसंडे तरवाडी.
मंडळी फायनली आपण आलोय जामसंडे तरवाडी. तुमच्या ज्या आता बहिणी आहेत, ताई आहेत, त्यांनी सुद्धा आम्हाला मेसेज केला होता की
हां हां ते शिल्पा मायकडे माहेर इथे खाली आता थांबला होतात ना त्या समोरचंच घर.
हो बरोबर बरोबर, हा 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 आहे ना.
हां हां.
तर चला फायनली आपण जामसंडे तरवाडीमध्ये आलोय. दादांचा पण राग अजून हाय वाटत चेहऱ्यावरती थोडा दिसतोय. तर चला म्हणजे गावचा आपला साईडचा होता थोडा परिसर बघूया, दादांचं घर थोडं दाखवतो तुम्हाला. आणि दादांनी दोन टार्झन पाळलेले आहेत, ते टार्झन पण दाखवतो तुम्हाला, त्यांची नावं सुद्धा विचारून घेतो. म्हणजे टार्झन, हे टार्झन हे शिकारी, हे शिकारी वाटतात मला एकदम जबरदस्त. हे तुम्ही वाटत मी आर्मी ट्रेनिंग दिली वाटत मी यांना.
शिकारी नाही वय
नाही
एक काय करतोय?
चा चावत बिवत नाहीत ना?
वहिनी काय सांगलं तर ऐकतो ना.
ए नाव काय यांचं?
बारसा घालायचं.
सुयोग,
तुला माहिती पडला का मी आलो ते फोटो?
ए सुयोग, हय
ए काळू, ए इकडे ए ये. दोघं पण लहान आहेत हा. हे बघा म्हणते, हे बघा, हे बघा, हे बघा, बघा, हे बघा, हे बघा, काय काय बैलच काळू, बैलच, मी ओळखलं नाव त्यांचं, काळू.
बाबू, यांचं नाव काय ते सांग. ही मोठ्या मोठ्या आता दादा गेलो ना.
आणि आता काय तांबू, दु- दुसरं नाव काय? डुबली. अरे काय बबली ते नाव ठेवायला पाहिजे होतं हिचा. दोघं पण म- दोघं पण मस्ती करतायत.
हो चेडवा,
आणि हे बोलतो म्हणता तुम्ही? आ बोलतो काय बोलतो?
तो गोमटट असता. आताच महिने दोन महिने आले.
हो का?
फक्त ती मिसेस जवळ गेले की तो पान फिरून राहतो.
तो आवाज देतो, आवाज. बघा म्हणते, हे बघा वहिनी काय धावपळ चालली आहे हा. बघा म्हणते मस्त एकदम असं गावात आल्या का वाटलं थोडंसं. हे बघा खूप छान
हे लावायला
मस्त.
सांगा आता मनावर.
नाही खरंच खूप छान आहे बघा, परिसर छान आहे तुमच्या इथला. बघा म्हणजे हे घर आहे दादांचं, खूप छान असं. हे बघा मस्त. हे तुळशी उद्या पण बघा खूप छान समोरच आहे. इकडनं एंट्री आहे. अं, समोरच्या बाजूला अंगणवाडी आहे. तर अं, त्यांचं जामसंडे तरवाडी जो स्टॉप आहे त्याच्या वरच्या बाजूला एक अंगणवाडी आहे रस्त्याला लागूनच, आणि त्या अंगणवाडीच्या मागच्या बाजूला हे दादांचा असा इथून प्रवेश गेट आहे, त्यांचा इकडनं गेट आहे, आतमध्ये येण्यासाठी रस्ता आहे. आणि ह्याच रस्त्याच्या नंतरला असं आतमध्ये आल्याच्या नंतरला समोरच असं दादांचं घर आहे. खूप छान मस्त गावसारखं परिसर आहे आणि छान असं आजूबाजूला झाडं बिडं आहेत आणि जबरदस्त. दादा इथंच राहतात, त्यामुळे घराची सुद्धा डागडूग खूप छान आहे, मस्त आहे बघा.
पान दिलंय मी सगळ्यांना.
प्रवीण दादांची उपस्थिती नाही, पण इथं बघा आमच्या ताट भरलं गेलंय आणि आज पण चिकनच आहे बघा. खूप छान असं जेवण बनवलंय. सोबत दादा सुद्धा बसलेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
तर हे बघा खूप छान असं. काय वर्षा, इथं पण चिकन.
हम्म.
हा मग बाबा लांब बसल.
नाही, मी मच्छी घेतली. हम्म, मी साईडला मच्छी घेतली जरा.
<laughs> तर चला म्हणतं या मस्त जेवायला. काय बरी जेवूया ना?
हम्म.